आई राजा होता म्हणा सगळे एकदा. बाळ्याला आली आमची गाडी आता. सगळी मंडळी सर्व फॅमिली म्हणून आम्ही बाळ्यामध्ये पोचलोय आता. चला या. हे मागणं जेवढं आले सगळी ते आमच्या गाडीतलीच माणसं आहे ती सारी. बघू आपण दर्शन घेऊया आता. सदानंदाचा येळ कोट लखन. हा वाजवा. मंदिराची प्रदक्षिणा चालू आहे आता बाळ्यामध्ये. बाळ्यातनं दर्शन झाल्यावर पुढे जायचं आपल्याला तुळजापूरला. अलीकडे यश व दर्शू. पूजा बसली गाडीत एकटीच, तिला चालू वाटत नाही. ती बघा कसा नटलंय योगेश भाऊ. ए बाय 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 बाय. हा कुठं आलोय आपण सांगा आता.
बाळ्याच्या खंडोबाचं दर्शन झालं.
हा बाळ्याच्या खंडोबाचं दर्शन.
गर्दी लय, खूप गर्दी आहे.
आणि आता हिथनं हिथनं पुढं आम्ही जाणार आहे आता तुळजापूरला.
तुळजापूर येरमाळ्यात मुक्काम.
हा या. हा हे बघा ही आमची सगळी फॅमिली इकडं. आई राजा होता म्हणा सगळे एकदा. चला तुळजापूरमध्ये भेटूया आता. चला हे कमान आहे मेन दरवाजा. हळू यश यश आईस्क्रीम घेऊ पुढं. चला बघा या ठिकाणी आपलं दर्शन झालं खंडोबाचं आणि इथं आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. हाय करा. हा बघा आता इथून आम्ही जाणार आहे पुढं तुळजापूरला. तिथं आपण करूया तुळजाभवानीचं दर्शन. तर चला दादा भेटले, बरं वाटलं, छान वाटलं भेटून. भेटूया पुढं.